शुभविवाह या मालिकेच्या आठ फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये आता भूमी मोठा स्टँड घेणार आहे. ही आता रागिणी, ही पौर्णिमा, अभिजितची नाटकं या सगळ्यामधून आकाशला बाहेर काढण्यासाठी भूमी आता ठामपणे उभी राहणार आहे. त्यातच पौर्णिमाला वेडच लागणार आहे. कटकारस्थानं आयुष्यभर करत आता इकडे पूर्णपणे ठारवेडी पौर्णिमा होणार आहे आणि आजीसमोर एक खूप मोठं सत्य येणार आहे. त्याचबरोबर रागिणीच्या कारस्थानांचा पण खुलासा होणार आहे. आकाशच्या हातामध्ये जी चिठ्ठी येणार त्यामुळे आकाशच्या समोर मोठा सत्याचा उलगडा होणार. आता आकाशच्या समोर चिठ्ठी आल्यावरती कोणतं सत्य समोर येणार सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. आठ फेब्रुवारीच्या भागामध्ये आजी सांगत असते, काय ग मानसी, अथर्व कुठे आहे? यावरती मानसी सांगते, अथर्व ऑफिसला गेलाय. मग आता भूमी इकडे आकाश समोर बोलते, कसं आहे ना, आकाश हल्ली ऑफिसमध्ये जात नाही ना, त्यामुळे अथर्ववरती खूपच लोड आलेला आहे आणि त्यामुळे अथर्व ऑफिसमध्येच असतो. आकाशचं हल्ली ऑफिसमध्ये जाणंच होत नाही ना, त्यामुळे अथर्ववरती खूप लोड आलेला आहे. मग आता आजी आकाशला म्हणते, आकाश तू पूर्ण अलिबागचा कोपरा न कोपरा पिंजून काढलास, तरी सुद्धा तुला रागिणीचा कुठेही पत्ता लागला नाही. बाळा, अजून तू किती शोध घेणार आहेस? मला असं वाटतं की तू आता इथे थांबावं, इथे तुझा शोध थांबवावा आणि जरा ऑफिसकडे सुद्धा तू लक्ष द्यावं, कारण काही झालं तरी सुद्धा ऑफिसमध्ये तुझं लक्ष असणं ही गोष्ट सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे ना बाळा. तुला या सगळ्यामध्ये जरा तरी विचार करायलाच पाहिजे. पण आकाशचं मन काही मानत नसतं. आकाश सांगत असतो, आजी जोपर्यंत आत्या येत नाहीये ना तोपर्यंत मला खरंच काहीही अन्न सुद्धा गोड लागणार नाही. हे सगळं आता नीलांबरी आणि पौर्णिमा ऐकत असतात आणि किती बैल आहे हा, आयुष्यभर त्या बाईने यांना त्रास दिला, आयुष्यभर ती याला नडली, तरी सुद्धा त्याला हिला शोधून घरात आणायचंय असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नीलांबरी सांगते, अगं गिल्ट गिल्ट त्याला काही नाहीये, हा जो गिल्ट आहे ना त्याच्या मनामध्ये तोच गिल्ट त्याला या सगळ्यामध्ये खात आहे आणि म्हणून म्हणून तो फक्त आणि फक्त हे सगळं बोलत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा म्हणते, पण ही बाई सुद्धा काही सुखाने हे होणार नाहीये असं म्हणत पौर्णिमा या सगळ्यामध्ये चिडलेली असते आणि काहीही झालं तरी सुद्धा ही ना रागिणी या घरातच यायला नको असं म्हणत असते. तोपर्यंत आकाशला ज्या पॅम्पलेटवरती त्यांनी हे लिहिलेलं असतं त्यांचा त्याच्या पॅम्पलेटवर बघून एका माणसाचा फोन येतो. त्या माणसाचा फोन आल्यावरती आकाश दा त्याला सांगतो, हॅलो. यावरती तो सांगायला लागतो, तुम्ही एक ॲड दिली होतीत ना, तुमची आत्या सापडलेली आहे. असं म्हटल्यावरती आता आकाश म्हणतो काय? यावरती तो माणूस म्हणतो हो, त्या आमच्या घरात आहेत, आमच्या घरामध्ये येऊन त्यांना आम्ही ठेवलेलं आहे, तुम्ही या आणि त्यांना घ्या. असं म्हटल्यावरती आकाश सांगतो अगं आत्या तिकडे सापडले, एका माणसाच्या घरी आता आत्या आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ब भूमी सांगते मी पण सोबत येते आणि मग भूमी आकाशच्या सोबत रागिणीला शोधण्यासाठी निघते. त्या माणसाच्या इथपर्यंत दोघं जण येतात. जेव्हा त्या माणसाच्या इकडे येतात तेव्हा तो आकाश म्हणतो कुठे आहे आत्या? त्यावरती आता इकडे तो माणूस सांगतो अहो ती माझ्या घरामध्ये आहे, पण ते बक्षिसाचे पैसे तेवढे. आकाश म्हणतो तुम्हाला बक्षिसाची सगळी रक्कम मिळेल, तुम्ही काही काळजी करू नका, असं म्हणत आकाश त्याला समजवतो. असं म्हणत दोघं जण आता त्याच्या घरी जातात. घरी गेल्यावर ती कुठे आहे आत्या, कुठे आहे आत्या म्हणून आता दोघं जण पाहायला लागतात, पण रागिणी तिकडे नसते. त्यावरती आता इकडे तो माणूस म्हणतो काय ग कुठे आहे ती बाई? यावरती ती बाई म्हणते अहो त्या इथे होत्या, त्या होत्या इथे पण पण असं म्हणत ती फ्लॅशबॅकमध्ये जात सगळा प्रकार सांग आणि ती सांगायला लागते की इकडे त्या आल्या होत्या, त्या ज्या वेळेला इथे आल्या तेव्हा त्यांना खूप भूक लागली होती, म्हणून मी त्यांना पोहे करून खायला दिले. पोहे दिल्यावरती त्यांनी ते पोहे खाल्ले आणि पोहे खाल्ल्यावरती त्या मला म्हटल्या की खरंच मला खूप भूक लागली होती, बरेच दिवस मी काही खाल्लं नव्हतं आणि म्हणून म्हणून मला खरंच तुम्ही खायला दिलत ना त्यासाठी तुमचे जितके आभार मानू तितके आभार कमी आहेत, असं म्हणत त्यांनी पोहे खाल्ले. आणि मग त्यावरती ती बाई सांगते खरं सांगू का तर ना तुमचे आता वाईट दिवस संपणार आहेत, तुम्ही काही काळजी करू नका, तुमचे वाईट दिवस थोड्याच वेळात संपतील. यावरती रागिणी म्हणते काय बोलताय, कसले वाईट दिवस? त्यावरती मग आता इकडे ती बाई सांगायला लागते अहो तुमच्या घरी खबरबात दिलेली आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता तुमचे घरचे तुम्हाला न्यायला येत आहेत, तुमचे घरचे न्यायला आले की तुमचे वाईट दिवस संपतील ना. यावरती रागिणी म्हणते काय तुम्ही माझ्या घरी कळवलं? यावरती ती बाई सांगते हो अहो तुमचे घरचे आता तुम्हाला न्यायला येतच असतील. असं म्हटल्यावर ती रागिणी सांगते तुम्ही माझ्या घरच्यांना इकडे बोलवून खूप मोठी चूक केलेली आहे, तुम्ही का बरं माझ्या घरच्यांना बोलवलं? असं म्हटल्यावरती ती बाई सांगायला लागते अहो असं काय करताय, तुम्हाला तुमच्या घरी जायचं नाही आहे का? यावरती रागिणी म्हणते नाही, माझ्या चुका इतक्या मोठ्या आहेत ना की मी या सगळ्यामध्ये घरी जाऊच शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती बाई म्हणते अहो थांबा तरी, हे बघा हे पॅम्पलेट बघा, तुमच्या घरच्यांनी इतके मोठे पॅम्पलेट छापलेले आहेत की तुम्हाला या सगळ्यामध्ये आता घरी जो कोणी आणेल ना त्यांना त्यांना बक्षीस दिलं जाईल. असं म्हटल्यावरती ती आता रागिणी ते पॅम्पलेट वाचते. पॅम्पलेट वाचल्यावरती रागिणीचा आता विचार होतो अरे बापरे, म्हणजे आता आकाश इकडे येणार आहे, आता नक्की तिच्या मनात काय असतं हे मात्र काही कळत नसतं, पण ती आता आकाशपासून लांब पळत असते.
ही गोष्ट मात्र नक्की. ती आकाशला या सगळ्यामध्ये आता भेटण्यासाठी उत्सुक नसते, कारण काय तिच्या डोक्यात असतं माहीत नाही, पण ती तिकडून ताबडतोब निघते आणि मग ही घटना सगळी सगळी आता ती बाई आकाशला सांगत असते. त्यावरती तो माणूस चिडतो, कारण त्याचे पैसे गेलेले असतात. मग तो चिडलेला माणूस आता सांगायला लागतो, काय केलंस तू हे सगळं, म्हणजे मी तुला सांगितलं होतं ना, तुला काय गरज पडली होती हे सगळं तिला सांगायची, असं म्हणत तो आता त्या बाईवरती चिडतो. आकाश म्हणतो, हे बघा थांबा, तुम्ही चिडू नका, मला फक्त एक गोष्ट तुम्ही सांगा की जाताना ती काही बोलली का, ती कोणत्या दिशेने गेली का, तिने काही तुम्हाला हिंट दिली का, असं म्हणत आकाश मात्र रागिणी आत्या कुठे गेली असेल, काय गेली असेल याच विचारामध्ये अस्वस्थ झालेला असतो. काहीही झालं तरी सुद्धा रागिणीला शोधून आणणं हे महत्त्वाचं त्याच्यापुढे काम असतं. यावरती बाई म्हणते, नाही त्या तसं मला काही बोलल्या नाहीत किंवा त्या तसं काही सांगितलं नाही, पण जाता जाता त्यांनी एक चिठ्ठी दिलेली आहे. आकाश म्हणतो, चिठ्ठी? कोणती चिठ्ठी? असं म्हणत आकाश आता ती चिठ्ठी मागतो. त्यावरती आता ती बाई चिठ्ठी देते. आकाश ज्या वेळेला चिठ्ठी वाचतो त्यावेळेला त्या चिठ्ठीमध्ये असतं की आकाश मला शोधू नकोस, मी तुझी इतकी मोठी गुन्हेगार आहे की मला आता घरातून म्हणजे घरातून परत यायचं नाही आहे, माझ्या मला गरीब राहून दारोदारी भटकणं हेच माझं कर्माचं फळ आहे आणि ते मला भोगू दे. मी जे काही वाईट केलेलं आहे ना त्या वाईटाची ही सगळी शिक्षा आहे आणि याच कारणामुळे मी गणेशोत्सवाच्या हॉलमध्ये तुला दिसले पण तुझं लक्ष चुकवून मी तिकडून निघून गेले. ही चिठ्ठी वाचल्यावरती आकाश भूमीला म्हणतो, बघितलंस म्हणजे गणेशोत्सवाच्या इथे रागिणी आत्या आली होती, मी तुला म्हटलं ना, असं म्हणत आकाश आता आपली बाजू समजावून सांगतो. मग भूमी आणि आकाश यांच्याकडे कोणताही पर्याय नसतो तिकडून घरी निघून येण्याशिवाय आणि मग दोघं जण घरी येतात. घरी आल्यावरती आजी आता विचारत असते काय झालं. मग आता आकाश घडलेली सगळी घटना आजीला सांगतो. आजीला पण जबरदस्त धक्काच बसतो. आकाश आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती आकाश आता खूपच अस्वस्थ असतो आणि तो ही घटना सगळी परत आठवत असतो आणि रागिणी आत्या आपल्या जवळ होती तरी सुद्धा अचानकपणे ती आपल्यापासून लांब निघून गेली असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता विचार करत बसलेला असतो की कसं रागिणी आत्याला शोधून काढू, काय करू जेणेकरून मला माझ्या मनाचा शांती मिळेल किंवा मनातली गिल्ट थोडीफार तरी शांत होईल, असा तो विचार करत असतो. आणि तोपर्यंत आता मात्र इकडे आकाशला समोर अभिजित दिसतो. अभिजितला पाहिल्यावरती आकाशला अजून धक्का बसतो. अभिजित तू? यावरती अभिजित आता आकाशच्या समोर येतो आणि आता आकाशला काहीच कळत नाही, आपण जे समोर बघतोय ते सत्य आहे की आपल्याला भास होतोय. तो आकाश आता अभिजितकडे पाहत बसतो. अभिजित, अभिजित तू कसा काय इकडे? यावरती अभिजित म्हणतो, आकाश मला तू माफ कर, मी तुझा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, मी खूप मोठी चूक केलेली आहे, असं म्हणत अभिजित हात जोडून माफी मागायला लागतो. आकाश म्हणतो, अभिजित तू हात जोडू नको. यावरती अभिजित म्हणतो, खरं तर मी तुझा इतकं मोठं पाप केलंय ना तरी सुद्धा तरी सुद्धा दरवेळेला तू या सगळ्यामध्ये मला ना मला दरवेळेला माफ करत आलास. ज्या वेळेला तुझी मानसिक अवस्था बरोबर नव्हती त्यावेळेला सुद्धा मी तुला पट्ट्याने मारायचो. तुझं आवडीचं खेळणं टुटू त्याला सुद्धा मी दरवेळेला त्रास दिला आणि या सगळ्यामध्ये तू तरीसुद्धा बरा झाल्यावर माझ्यावरती विश्वास ठेवलास. आज जी काही माझी अवस्था आहे ना त्याला तू नाही तर पूर्णपणे मी जबाबदार आहे. त्यामुळे मी तुला कोणताही ब्लेम करणार नाही आणि तुला कोणत्याही प्रकारे मी काही बोलणार नाहीये. आज माझ्या मृत्यूला मीच जबाबदार आहे, तू नाहीस आकाश. त्यामुळे फक्त मला इतकंच वाटतं की मी न फक्त आईसाठीच सगळं आयुष्य वेचलं. आईने जे काही मला करायला सांगितलं तेच मी केलं आणि शेवटी शेवटच्या क्षणाला मी आईसाठीच मेलो. पण या सगळ्यामध्ये मला आता माझ्या आईची अवस्था बघवत नाहीये. ती कुठे भटकते आहे, काय करते आहे, असे हालाकीचे दिवस काढते आहे. मला फक्त इतकंच पाहिजे आहे की तू माझ्या आईला या सगळ्यामध्ये घरी घेऊन येशील आणि सुखरूप तिला एक प्रकारचं सिक्युअर जीवन जगायला देशील. माझी तुझ्याकडून दुसरी कोणतीही अपेक्षा नाही आहे आकाश. मला फक्त इतकंच वाटतं की तू आईला माफ करावंस, आईला माफ करून तिला घरी आणावंस आणि तिला एक व्यवस्थित आयुष्य द्यावंस, असं अभिजित आकाशच्या पायाशी येतो. आता आकाशला जबरदस्त धक्का बसलेला असतो. मुळातच मेलेला माणूस आपल्याशी येऊन बोलतोय हा विचारच त्याला सहन होत नाहीये आणि तो आधीच मानसिक अवस्थेमध्ये आता त्याचं डोक्यावरती थोडाफार तरी त्रा ताण आलेला असतो आणि त्यातच हा प्रकार. आता आकाश एका कोपऱ्यात हळूहळू मागे मागे येत जातो. अभिजित त्याच्या दिशेने पुढे पुढे येतोय. आकाश मला माफ कर, तुझे मी पाय पकडतो, प्लीज प्लीज तू आईला परत आण, आण ना आकाश परत आईला, असं म्हणत तो गुडघ्यावरती बसतो आणि आकाशला विनंती करायला लागतो. मुळातच आकाश या सगळ्यामध्ये काय उत्तर द्यावं, कसं रिॲक्ट व्हावं त्याला खरंच काही कळत नसतं. आणि आता आकाश अभिजितला, अभिजित तू दूर हो, अभिजित अभिजित तू असं वागू नको, असं आता म्हणायला लागतो. त्यावरती आता अभिजित सांगतो, नाही आकाश, मी तुझा दोषी आहे. आता आकाश त्याला सांगत असतो, अभिजित अभिजित दूर हो, दूर हो. आता हे सगळं चालू असताना भूमी तिकडे येते आणि आकाशच्या तोंडून अभिजितचं नाव ऐकून भूमीला धक्काच बसतो. भूमी आता सांगायला लागते, आकाश आकाश काय चाललंय, काय करतोयस तू हे सगळं, आकाश काय चाललंय, असं म्हणत ती आता आकाशला थांबवण्याचा प्रयत्न करते. मग आकाश सांगत असतो, अभिजित दूर हो, अभिजित दूर हो, असं म्हणत आकाश आता अभिजितला दूर करण्याचा प्रयत्न करत असतो. आता या सगळ्यामध्ये सगळेच जण म्हणजे इकडे भूमी पूर्णपणे हादरते. नक्की काय चाललंय, काय होतंय तिला खरंच काही कळत नसतं. आणि आता भूमी सांगते, आकाश आकाश ऐक ना, असं म्हणत आकाशला ती सांगते, तू कुणाशी बोलतोयस? मग आकाश भूमीजवळ येतो आणि भूमीला सांगायला लागतो, अगं तो बघ तिकडे अभिजित आहे, अभिजित तिकडे होता आणि अभिजित मला काय सांगतोय ते, असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, अभिजित आकाश कशाबद्दल कुणाबद्दल बोलतोयस तू, तिकडे कुणी नाही आहे, तू या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त जे बघतोयस ना ते काय आहे बघ. आकाश, मला तुझं काही कळत नाहीये. आकाश, तिथे कोणी नाहीये. यावरती आकाश म्हणतो, नाही भूमी, इथे अभिजित होता, मी पाहिलं अभिजितला. आता आकाशची मानसिक अवस्था ही अशी बघितल्यावरती भूमीला तर काय करावं कळतच नाही आणि ती सांगायला लागते, आकाश इथे कोणी नाहीये, अभिजित मेलेला आहे. यावरती आकाश म्हणतो, हो मला माहिती आहे अभिजित मेलाय, पण त्याची काहीतरी अतृप्त इच्छा असेल ना आणि ती इच्छा त्याची पूर्ण झालेली नाहीये आणि म्हणून कदाचित तो इकडे तिकडे घुटमळतोय, तो असंतुष्ट आहे आणि तो असंतुष्ट असल्यामुळे कदाचित या सगळ्यामध्ये तो आता परत आलेला आहे आणि त्याची इच्छा इतकीच आहे की आईला न्याय मिळावा, मी आईला परत आणावं आणि त्याच्या आईला न्याय मिळत नाहीये तोपर्यंत मला नाही वाटत की त्याच्या आत्म्याला शांती मिळेल. आकाशचं हे असं बोलणं ऐकून भूमीला जरा धक्काच बसतो आणि आता आकाशची मानसिक अवस्था पुन्हा बिघडते की काय असं भूमीला वाटायला लागतं. ती आकाशला समजवण्याचा प्रयत्न करते, आकाश ऐक, आकाश ऐक, तू नको असा विचार करू. पण आकाश काही ऐकायला तयार नसतो आणि तो सांगत असतो, भूमी मला माहिती आहे तुला काय वाटतंय ते, पण मी तुला सांगतोय की तो इथे आला होता, त्याच्या मनातली इच्छा मला सांगायला आला होता, कदाचित तो हेच सांगण्यासाठी आला होता, त्याशिवाय त्याच्या आत्म्याला मुक्ती मिळणार नाही असं म्हणत मात्र आता इकडे आकाश आपल्या मतावरती ठाम असतो. मग भूमीला खूपच चिंता वाटायला लागते, कशा पद्धतीने आकाशला मी समजवू आणि कशा पद्धतीने आकाशला या सगळ्यामध्ये मनवू हे तिला काही कळत नसतं आणि मग मात्र भूमी हादरते. आकाशला समजवण्याचा प्रत्येक प्रयत्न विफळ गेल्यानंतर भूमी आता रडायला लागते. स्वतःच भूमी रडत रडत आता इकडे आजीच्या इकडे भूमी येते. ज्या वेळेला भूमी आजीकडे येते आणि आकाशच्या बाबतीत घडलेला सगळा प्रकार सांगायला लागते आणि ती रडायला लागते. त्यावेळेला आजी म्हणते, भूमी अगं काय झालं, नक्की तुला त्रास कसला होतोय, तुला रागिणी, तुला आता निलांबरी ताई काही बोलल्या का, तुला पौर्णिमा काही बोलली का? यावर ते भूमी सांगते, नाही आजी, मला न वेगळीच चिंता सतावत आहे. या सगळ्यामध्ये ना आकाशच्या खोलीमध्ये मी आत्ता गेले होते आणि आकाश न आत्ता बोलत होता कुणासोबत माहिती आहे का, तो अभिजित सोबत बोलत होता. यावरती आजी म्हणते, काय अभिजित सोबत? यावरती भूमी सांगते, हो आजी, त्याच्या मनात अभिजित गेल्याची जी काही गिल्ट आहे ना ती गिल्ट काही केल्या बाहेर येत नाही, त्यातच रागिणी आत्या भेटत नाहीत, ही सुद्धा त्याच्यासाठी दुसरी मोठी गिल्ट आहे आणि त्यामुळे त्याला असं वाटतंय की अभिजितच्या आत्म्याला शांती नाही मिळालेली आहे आणि म्हणून अभिजितचा आत्मा भटकत आहे आणि त्यासाठी आता आकाश अभिजितच्या आत्म्यासोबत बोलतोय आणि तो सांगतोय की त्याला मुक्ती मिळाली नाहीये कारण आई घरात येत नाहीये. आजी मला खूप चिंता वाटते, आकाश ऑफिसला जात नाहीये.
सतत सतत तो आता रागिणी आत्याला शोधतोय आणि या सगळ्यामध्ये आता अभिजितचंही मला असं वाटतंय त्याच्या मानसिक अवस्थेवरती काही परिणाम झाला तर. आता मात्र आजी पण घाबरते आणि आजी म्हणते, अगं भूमी तू जे काही बोलतेस ना मला सुद्धा तुझं म्हणणं पटतंय, पण आकाशच्या बाबतीत जे काही घडतंय ना ते आपण कसं थांबवायचं आहे. यावरती भूमी म्हणते, आजी काहीही करून आपल्याला या सगळ्यामध्ये आता एक गोष्ट करायला पाहिजे आणि ते म्हणजे आपण ना आकाशला या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी आता काही ना काहीतरी करायलाच पाहिजे. यावरती मग आता आजी म्हणते, आपण एक काम करूया, आपण ना एक काहीतरी शांती वगैरे ठेवूया का, अभिजितच्या आत्म्याला शांती लागण्यासाठी आपण आता काहीतरी ठेवूया. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, ठीक आहे, अभिजितच्या आत्म्याच्या शांतीसाठी आपण आता नक्कीच पूजन करूया. असं म्हणत मग आता भूमी आणि आजीचं ठरतं की अभिजितच्या आत्म्याच्या शांतीसाठी आपण पूजन ठेवूया. आता ज्या वेळेला गुरुजींना वगैरे बोलवलं जातं त्याच वेळेला नेमका आकाशला कॉल आलेला असतो की तिकडे कुठेतरी त्याला रागिणी आत्याचा पत्ता लागलेला आहे. मग आता आकाशला कॉल आल्यामुळे तो ताबडतोब रागिणी आत्याचा शोध घ्यायला निघतो. इकडे भूमी मानसीला सांगत असते, मनू मला खूप चिंता वाटते ग, म्हणजे आकाश या ह्याच्यातनं बाहेर यायला मागतच नाहीये. यावरती मानसी म्हणते, ताई तू काळजी करू नकोस, आपली आई योगेश्वरी सगळं ठीक करेल. असं म्हणत दोघी जणी बोलत असतात आणि गुरुजी आलेले असतात. गुरुजी आल्यावरती मग आता इकडे गुरुजींच्या पूजेसाठी सुरू सुरू पूजन सुरू होणार असतं. गुरुजी पूजन सुरुवात करणार तोपर्यंत तिकडे पौर्णिमा येते. पौर्णिमा येते आणि पौर्णिमा म्हणायला लागते, काय माझ्या नवऱ्याच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजन करताय का? थांबा, मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मलाच पूजन करायला पाहिजे, मलाच बोलायला पाहिजे, मलाच सांगायला पाहिजे काय जे बोलायचं आहे ते. असं म्हणत ती त्याची जिथे पूजा मांडलेली असते त्या ठिकाणी येते आणि तिथे सांगायला लागते, माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला तेव्हाच शांती मिळेल ना ज्या वेळेला त्याचा खुनी आहे ना त्याची सुद्धा अवस्था हीच होईल. म्हणजे आकाशने माझ्या नवऱ्याला मारलंय, जर आकाशने या सगळ्यामध्ये माझ्या नवऱ्याला मारलेलं आहे तर तर मात्र आकाशची पण अवस्था अशीच होईल जी माझ्या नवऱ्याची झालेली आहे, तेव्हाच माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला शांती मिळेल. असं म्हणत आता ती अभद्र बोलायला लागते. घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो आणि तोपर्यंत आकाश इकडे बाहेर गेलेला असतो. आकाशच्या गाडीचे ब्रेक फेल झालेले असतात, आकाशच्या गाडीला ब्रेक लागत नसतात आणि त्यामुळे आता मात्र सगळेच जण इकडे पौर्णिमाच्या या बोलण्यामुळे खूपच अस्वस्थ होतात. पौर्णिमा जे काही बोलत असते त्यामुळे आता सगळ्यांना जबरदस्त धक्का बसत असतो. पौर्णिमाच्या या वागण्यामुळे, पौर्णिमाच्या या बोलण्यामुळे आता बोला फुलाला एकच गाठ पडते. आकाशच्या गाडीचा ॲक्सिडेंट होता होता तो आता एका झाडावरती आपटतो. पौर्णिमा सांगते, आता तुझा आकाश सुद्धा माझ्या अभिजितकडेच जाऊन बसणार आहे, कळलं का? असं म्हटल्यावरती मग आता भूमी चिडते आणि पौर्णिमा तोंडाला येईल ते पचकू नकोस, थोबाड बंद कर तुझं, असं म्हणत ती आता पौर्णिमाला गप्प करते. पण पौर्णिमा पौर्णिमा काही ऐकायला तयार नसते. ती या सगळ्यामध्ये भूमीवरती चिडलेली असते आणि भूमीला सांगण्याचा प्रयत्न करत असते की तू सुद्धा माझ्यासारखी विधवाच होशील. असं म्हटल्यावरती आजीला पण धक्का बसतो. आता खरंच या सगळ्यामध्ये आकाशच्या जीवाला काही धोका आहे का आणि रागिणी आकाशसोबत असा लपंडावचा गेम का खेळत आहे? राग.